भुदरगड तालुक्यातील श्री क्षेत्र आदमापूर येथील सद्गुरू संत बाळूमामा यांचा वार्षिक भंडारा उत्सव 20 ते 28 मार्चमध्ये होणार आहे. त्यानिमित्त मंदिराची स्वच्छता करण्यासाठी 10 ते 14 मार्च या कालावधीत मंदिर दर्शनासाठी बंद राहणार आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आदमापूर येथील श्री संत बाळूमामांचा वार्षिक भंडारा उत्सव 20 मार्च ते 28 मार्च दरम्यान होणार आहे. त्यासाठी मंदिर परिसराची स्वच्छता केली जाणार असल्यानं 10 मार्च ते 14 मार्च या कालावधीत भाविकांसाठी दर्शन सेवा बंद राहील. तसंच अन्नछत्रसुद्धा बंद राहणार असल्याचं कार्याध्यक्षा रागिणी खडके आणि सचिव संदीप मगदूम यांनी सांगितलं. दरवर्षी बाळूमामांच्या भंडारा उत्सवासाठी सुमारे 2 लाख भाविक येतात. भंडाऱ्याची उधळण करत बाळूमामाच्या नावानं चांग भलं अशा जयघोषात 8 दिवस आदमापूरमधील यात्रा भरते. दरम्यान आज रविवारच्या सुट्टीचं औचित्य साधून बाळूमामाच्या दर्शनासाठी चांगलीच गर्दी झाली होती. गेल्या काही वर्षात बाळूमामाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. येणाऱ्या भाविकांना सेवा सुविधा मिळाव्यात यासाठी यात्रा उत्सव कमिटी तयारीला लागली. अध्यक्ष धैर्यशील भोसले, कार्याध्यक्ष रागिणी खडके, सचिव संदीप मगदूम, लक्ष्मण होडगे, सरपंच विजय गुरव यांच्यासह भंडारा यात्रा उत्सव कमिटी बाळूमामाच्या यात्रेसाठी नियोजन करतीये.